नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. आणि मी पण अगदी बरी आहे. आणि आता मी शाळेहून आलेली आहे आणि लागली आहे गार्डनच्या कामाला. तर काय काय काम करावं असं मी विचार करते, कारण उशीर झालेला आहे. आज शाळेहून यायला उशीर झाला की मग मला गार्डनकडे यायलासुद्धा उशीर होतो. तर बी लावणं करणं ह्याला टाईम लागेल. मग मी थोडं थोडंच वरचं वरचं काम करून घेते, साफसफाई वगैरे. तर अगोदर साफसफाई करून घेते, मग नंतर पुढचे कामं मी दाखवतेच तुम्हाला काय झालं आणि काय नाही, काय केले. तर जे रेग्युलर काम आहे ते करणं तर फारच आवश्यक आहे. पालापाचोळा पडतो, त्याला नाही काढलं तर मग कचरा म सगळीकडे होऊन जातो आणि मग जंगलसारखं गार्डन होऊन जाते. गार्डन म्हणजे काय, एक सुंदरच असली पाहिजे, एकदम छानच दिसली पाहिजे ना, स्वच्छ पण दिसली पाहिजे. पालापाचोळा वरच्यावरी काढत गेलं पाहिजे, तेव्हाच मग स्वच्छ दिसते. दररोजचा काढला ना मग काही त्रास नाही. एकदाच काढायला गेलो आपण, ते पालापाचोळा तसंच पडत गेला पडत गेला पायामध्ये, तर खूप काही साचलेलं असतं आणि दिसायला पण छान दिसत नाही. मग नंतर मी थोडंसं झाडूसुद्धा मारून घेते, म्हणजे झाडू मारून घेतलं की आणखीन थोडं स्वच्छ दिसतं एरिया, म्हणजे कुठेही काही घाण असं म्हणजे दिसायला नको आहे. तर इकडलं पण झाडून घेते, तिकडलं पण झाडून घेतले. हे एरिया पण म्हणजे सिमेंट पडलेलं असतं, माती पडलेली असते आणि ते सगळं पायाला लागतं. आज ना शाळेहून यायलासुद्धा मला खूपच उशीर झाला, कारण आज रिझल्ट पण द्यायचा होता आणि एक जे आपल्या शाळेमध्ये काम करणारे आहेत त्यांचं रिटायरमेंटसुद्धा पार्टी होती. तर चला मी शाळेत आता लागलेले आहे रिझल्ट द्यायच्या मागे मुलांना, तर घेऊन चाललेली आहे आपलं जे बी रिझल्टचे रिपोर्ट कार्ड असतात, बंडल वगैरे, आता आपल्या आपल्या क्लासमध्ये जाऊन मुलांना वाटप करायचे असतात. पालकवर्ग येतो, खूपच गर्दी असते शाळेमध्ये आज. आणि पास फेल, कुणाचं रडणं, कुणाचं काय, कुणाची खुशी. जे फर्स्ट क्लास आलेले असते ते खूप आनंदात असतात. तर आणि आता इथं बघा, जे आयामा असतात तीस वर्ष नोकरी करून त्या रिटायर झालेल्या आहेत आणि त्यांचंसुद्धा इथं खूप छान असं विदाई समारोह आम्ही करत आहोत. तर ते पण पार्टी होती, त्यामुळं आज घरी यायला म्हणजे खूपच खूप उशीर झाला, म्हणजे साडेतीन चार वाजले. जेवण वगैरे सर्व तिथेच होतं. तर ते जे सगळे आहेत ना भोवताली, ते सर्व ते आयामा लोकच आहेत. ते सर्वसुद्धा मिळून साडी आणलेले आहेत. आमच्या शाळेतर्फे आम्ही सगळेजण मिळून काही दिलेलं आहे आणि परत मॅनेजमेंटकडून सुद्धा त्यांना गिफ्ट मिळालेलं आहे. आणि मी स्वतःसुद्धा एक त्यांना म्हणजे आपल्याकडून आपल्यातर्फेसुद्धा एक साडी मी करत आहे. म्हणजे खूप काही आपल्यासाठी करतात ना, त्यांचं जीवन म्हणजे काय, शिक्षक काय म्हणले ते ऐकायचं, मॅनेजमेंट काय म्हणलं ते ऐकायचं. सेवक वर्ग जे असतो ना त्यांना खूप खूप कष्ट असतं आणि सगळ्याचं हूं हूं म्हणून चालावं लागतं, ऐकावं लागतं. तर मी सुद्धा साडी केली तर ती खूप खुश झाली, खूप आनंदात झाली होती. तिनं पण म्हणत होती आमच्यावर ओझं केलं ओझं केलं, म्हणजे ओझं काही नसतं. तर अशा प्रकारे चला मग आता मी आलेली आहे गार्डनमध्ये आणि तुम्हाला मग आणि पार्टीचं काय काय झालं ते पुढे सांगतच राहीन. हे पहा, खूप छान असं वेल आलेली आहे कारल्याची, तिकडं सगळं हे पहा. हे आज शाळेत ना विदाई समारोह असल्यामुळे ना म्हणजे खूपच दुःख वाटत होतं, कारण विदाई कुणालाही करायचं म्हणजे खूप जड अंतकरणानं करावं लागतं, कारण तीस वर्ष त्यांनी आपल्या शाळेमध्ये सेवा दिलेली आहे. तसं प्रत्येकालाच आपला वेळ आल्यानंतर जावंच लागतं ते शाळा सोडून, किंवा आपण जिथं काम करतो तिथून प्रत्येकाची एक वेळ असते आणि ते ठरलेली असते, त्याप्रमाणे सर्वांना प्रकृतीच्या पुढे आपलं काहीच चालत नाही. म्हणजे नियमानुसार हे प्रकृती कशी आहे, सा परिवर्तनशील आहे, त्याच्यात आपलं जीवनसुद्धा तसंच असतं. संघर्षमय जीवनामध्ये त्यांनी किती छान इथं सेवा दिली. तीस वर्ष त्यांनी आपल्या म्हणजे सेवेमध्ये घालवलेलं आहे आणि तीस वर्ष सेवा करणं कोणत्याही ठिकाणी जीवनातले तीस वर्ष घालवणं म्हणजे साधी गोष्ट नाही. त्यासाठी किती सॅक्रिफाईस करावं लागतं पहा. आपले काही छंद असतात, आपले काही शौक असतात, आपले काही आवडीनिवडी असतात, त्या सर्वाचा त्याग करावा लागतो. आणि कुठेही नोकरी करणं म्हणजे साधी गोष्ट राहत नाही. आपलं जेही आहे सर्वस्व आपलं दुसऱ्याला म्हणजे जिथं आपण नोकरी करतो त्याला अर्पण करावं लागतं आणि त्या नियमानुसार आपलं जीवन बनवावं लागतं. आपला टाईमटेबल, आपला स्वतःचा टाईमटेबल काहीच नसतो. आपण जिथं नोकरी करतो ना तिथलं टाईमटेबल, तिथली दैनिक जी क्रिया असते, दैनिक कार्य जे असतं त्यानुसार आपलं बी दैनिक कार्य आपण ठरवावं लागतं. तर अशा वेळेस मी पण थोड्या दोन गोष्टी त्यांच्याविषयी बोलले. मी म्हटलं की किसी सरकारी सेवा में, किसी किराए के घर से या किसी गांव में जब हम लंबे समय से रहते हुए लोगों के दिलों में संबंधों की जड़ जमा लेते हैं, तब उनसे विदा होना भी एक अनोखी घटना बन जाती है, एक यादगार इतिहास बन जाता है. आपके कर्म ही आपकी पहचान है, वरना एक नाम के तो हजारों इंसान हैं. तर असं मी म्हणून आपले दोन शब्द संपवले त्यांच्याविषयी. त्यांनी कसं कसं काम केले, त्यांचा स्वभाव कसा होता, मृदू स्वभाव, असं सर्व मी त्यांच्याविषयी पण थोडं सांगितलं आपल्या भाषणामध्ये. तर चला आता पहा, तुम्हाला दाखवते मी गार्डन. हे पहा किती लागलेले आहेत, तोंडले वगैरे लागलेले आहेत, सीताफळसुद्धा लहान लहान लागलेले आहेत. आणि मी आज काम करता दोन पक्षी झाडावर बसलेले दिसले, मी ते तुमच्यासाठी दाखवत आहे पहा. आणि किती दिवसापासून मी म्हणत होते ना पक्षी दिसत नाहीत, पक्षी दिसत नाहीत, तर आज अचानक दिसले मला पक्षी आणि खूप चांगलं वाटलं. बसतात झाडावर, पण जेव्हा आपण राहत नाहीत तेव्हा ते बसत असतील. आणि सकाळी सकाळी असतात पक्षी, त्यावेळेस मला मग शाळेची घाई असते आणि त्यावेळेस मी काही कॅमेऱ्यात त्यांना घेऊ शकत नाही, तेवढा वेळही नसतो. आणि आता मी जर गार्डनमध्ये काम करायला लागले तर पक्षी आले अचानक तर मी ते कॅमेऱ्यामध्ये घेऊ शकते. तर आज मला इतका आनंद झाला की ह्या पक्षासाठी इकडे दाना ठेव, तिकडे दाना ठेव, पाणी ठेव की पक्षी यावं म्हणून. आणि त्यांना पिंजऱ्यात कधीच आपण बंद करायला जायचं नाही, त्यांना स्वच्छंद उडू द्यायचं. आकाश सर्व त्यांचं आहे, उडू द्या ना त्यांना. तर आपण होता होईल तेवढी त्यांची आपण काय करू शकतो का, त्यांना दाना पाण्याची काय व्यवस्था करू शकतो का, क-, ते करायचं. आता मी दोन पेरूचे झाडं लावलेले आहेत. एक पेरूचं झाड मी त्यांच्यासाठीच लावलेलं आहे. समजा हे पहा किती छान उडत आहेत, खेळत आहेत दोन्ही आणि मस्त मस्त फ्रूट खात आहेत. किती पेरू खातात ना, अर्ध्याला अर्धे पेरू आमचे खात्यांचे ना, अ, ते पक्षीच खाल्लेले निघतात. आणि ते गार्डनच्या तिकडच्या म्हणजे कंपाऊंडच्या तिकडे एक झाड आहे ना, त्याचं तर आम्ही कधी तोडतच नाही. ते पण खूप छान पेरू आहे, गोड गोड आहे, पण ते सुद्धा आम्ही कधी तोडत नाही. ते पक्षी खातात किंवा, अ, बसतात त्या झाडावरती, म्हणून ते त्यांच्यासाठी सोडलेलं आहे. पहा किती छान पेरू लागलेले आहेत आणि पक्षी बसलेले आहेत झाडावर. तर किती दिवसानंतर मला आज पक्षी दिसले, तर पक्षाला पाहून खूप छान वाटलं. आणि तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असाच आपला सपोर्ट राहू द्या. तर स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.